नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आज आपण ज्या बागेमध्ये आलो आहे, दोन वर्षाच्या बागेमध्ये आलो आहे आणि दोन वर्षाच्या बागेमध्ये अतिपावसामुळं, म्हणजे जे आता पाऊस झाला मागच्या महिन्यातला, या महिन्यातला, तर जमीन ही जवळपास दोन ते तीन महिन्यापासून ही वल्ली वल्लीच होती. प्रत्येक झाडा म्हणजे भागामधली जमीन ही वल्लीच होती. पूर्ण महाराष्ट्रात जिथे तिथे पाऊस पडला. तर आजचा सुद्धा आपण ही इथे रोटा वगैरे मारून झाला आहे, तर आपण एक चेक करू ही खाली जमीन किती वल्ली आहे. हे बघा, अजून याचा लाडू होतोय, म्हणजे सहा इंचाच्या खाली सहा इंचाच्या खाली अजूनही जमीन वल्ली आहे. झाडाच्या बुडाजवळही तसंच परिस्थिती असणार आहे. तर हे बघा, अजून याला पाणी दिलेलं नाही आहे. पाऊस थांबल्यापासून म्हणा किंवा पावसाच्या आधी याच्यामध्ये हे होता उडीद आणि मूग होता. तर उडीद आणि मूग काढून झाल्यानंतर याला म्हणजे उडीद आणि मुगामध्येही पाणी दिलेलं नाही किंवा आपण ठिबक आथरलेलंच नाही. तर एवढं असतानाही जे आज पाऊस थांबून जवळपास वीस दिवस झाले आणि वीस दिवसामध्ये वीस नाही पंधरा दिवस झाले आणि पंधरा दिवसामध्येही याच्यातला ओलावा हा फक्त वरच्या तीन चार इंच ओलावा कमी झालेला आहे. तर एवढ्या पावसानंतर हे असे पिवळे झाडं होणे आणि पिवळा पाला असा गळणे हे साहजिक आहे, असं होणारच आहे. आता हे काही झाडामध्ये हिरवेपणा आहे, म्हणजे काही झाडं हिरवे आहे आणि काही झाडं पिवळं आहे. याचं काय कारण आहे? तर हे बघा, हे झाड तुम्हाला हिरवं दिसते, त्यानंतर हे झाड पिवळं दिसते. तर आता हे झाड पिवळं होण्याचं कारण म्हणजे याची इम्युनिटी सिस्टीम जे आहे, म्हणजे इम्युनिटी पॉवर जे म्हणतो आपण त्याला, की रोगप्रतिकारशक्ती, जमिनीतून जे आपण झाडं खाद्य घेतात तर ते खाद्य कोणतं झाड कमी घेतं आहे, कोणतं जास्त घेतं आहे. तर हे झाड जे आहे हे वातावरणाशी ओलाव्याशी चांगल्या प्रकारे प्रकार प्रतिकार करू शकलं, म्हणून तुम्हाला इकडच्या भागामध्ये एकाड एक झाड चांगलं दिसते आणि इथे तुम्हाला हे झाड पिवळं दिसते, पुढचं झाड पिवळं आहे, त्यानंतर हे झाड एक बरं आहे, त्याच्यानंतर पूर्ण लाईन पिवळी आहे. तर इथे जवळपास नव्वद टक्के झाडं असे पिवळेपणा इथं आलेला आहे. बरं, आता हा पिवळेपणा आला आहे तर ह्या पिवळेपणाला किती खर्च केला पाहिजे आणि कसा केला पाहिजे, काय ह्या प्रॉब्लेम सॉल्व कसा केला पाहिजे, याबद्दल आज बोलूया आपण. तर याला आपल्याला आता सध्या काय आहे, जे जास्त पिवळे झालेले झाड आहे, ज्यांच्या ज्यांच्या भागामध्ये जास्त पिवळे झाले असतील, की जास्त म्हणजे हे झाड, हे झाड किंवा हे समोरचं झाड, तर अशा प्रकारच्या झाडांना आपल्याला एलिएट आणि चिलेटेड फेरस सहा टक्के घ्या किंवा बारा टक्के घ्या, शक्यतो सहा टक्केमधलं बेस्ट आहे बारा टक्केपेक्षा. तर फेरस आणि एलिएट ह्याची आपल्याला दोनदा ड्रेंचिंग करायची दहा ते पंधरा दिवसाच्या अंतराने, जसं ॲडजस्ट होईल तसं. ड्रेंचिंग कशी करायची तर आता इथे तुम्हाला मी करून दाखवतो. आपल्याला काठी पाहिजे तर इथे एका झाडाला तुम्हाला इथे बोटानेच करून दाखवतोय. आता झाडाचा जो घेर आहे ते घेऱ्यावर हे खोड, खोडापासून जो घेर आहे ह्या घेराच्या खाली बरोबर आपल्याला अशी गोल रिंग करायची बांगडी पद्धतीने. आणि हे जे खोली आहे ही खोली आपल्याला उकरत न्यायची किती, आठ ते नऊ इंच. आणि आठ ते नऊ इंच म्हणजेच शक्यतो मुळ्या सापडून अशा ठिक अशा ठिकाणी बंद करायचे उकरणं. तर अशी गोल रिंग करायची, त्या रिंगमध्ये आपल्याला एलिएट दोन ग्रॅमनी आणि फेरस एक ग्रॅमनी असं ड्रेंचिंग करायचं आहे. प्रति झाड चार ते पाच लिटर आपण पाणी सोडू याच्यामध्ये आणि त्यानंतर ते पा झाकून द्यायचं आहे आणि त्या ठिबक आथरून त्याला पाणी चालू करायचं आहे. म्हणजे सर्व मुळांना ते एलिएट आणि फेरसचं ड्रेंचिंग होईल आणि सर्व मुळांना ते अपटेक झाल्यामुळं ह्याच्यात राहिलेली बुरशी आहे ती कमी होईल. त्यानंतर जे न्यूट्रिशन डिफिशियन्सी झाली आहे याला ती पण याला कमी होईल आपली. बरे बरेचदा काय होते की हे एकदा केल्यानंतर शेतकरी रिपीट करत नाही आणि रिपीट न केल्यामुळं जो तीस टक्के फरक राहून जातो, म्हणजे तीस टक्के अजून त्याची रिकव्हरी बाकी राहते, ती तीस टक्केची परत सत्तर ऐंशी टक्क्यावर होते आणि आपल्याला पुढच्या वीस दिवसामध्ये आहे तसंच झाड पिवळं दिसते. तर आपल्याला एक दहा ते पंधरा दिवसानंतर आणि हेच क्रिया रिपीट करायची, जे मी तुम्हाला आता सांगितली तेच क्रिया रिपीट करायची. आणि हे केल्यानंतर दहा दिवसानंतर मग त्याला न्यूट्रिशन द्यायचं आहे. न्यूट्रिशन काय तर आपण एकोणीस एकोणीस देऊ शकतो, तेरा चाळीस तेरा किंवा बेसल डोसमध्ये आठ एकवीस एकवीस, दहा सव्वीस सव्वीस, पंध पंधरा पंधरा असं कुठलंही खत आपण मायक्रोड्रोन वगैरे ॲड करून देऊ शकतो. बेसल डोसमधले ते चार पाच मी तुम्हाला सांगितलेले आहे आधी, ते आपण याला देऊ शकतो ट्रिप ड्रिपच्या खाली. किंवा इमिजिएट जर रिझल्ट पाहिजे असेल तर एकोणीस एकोणीस आणि एकोणीस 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 आणि ह्युमिक स्टार, जे ह्युमिक स्टार मी कायम सांगतो ते ह्युमिक स्टार. तर या गोष्टीचं आपल्याला ठिबकमधून ड्रेंचिंग करायचं आहे, ते ड्रिपनी सोडायचं आहे, ते काय रिंग करून द्यायचं नाही, ते पूर्ण झाडाला ड्रिपनी सोडायचं आहे. तर असं केलं तर पुढच्या एक ते सव्वा महिन्यामध्ये हे जे पूर्ण तुम्हाला पिवळे झाडं दिसते ऐंशी टक्के, ऐंशी सत्तर ऐंशी टक्के, हे पूर्ण म्हणजे नवीन पाला येऊन त्याला हिरवेपणा वाढेल.
याच्यामुळं जर याला काही नाही केलं, म्हणजे आपण जर समजा ड्रेंचिंगही नाही केली, फवारणीही नाही घेतली, काहीच नाही केलं, मी जे सांगितलं ते काहीच नाही केलं, तर किती फरक पडू शकतो किंवा काय नुकसान होऊ शकतं? तर याच्यामध्ये नुकसान खूप जास्त होणार नाही. झाड रिकवर स्वतः पण स्वतः पण होईल. जर ज्या वातावरण आपल्या मनाप्रमाणे चाललं, जास्त पाऊस आता इथून पुढं नाही झाला, थंडी प्रॉपर पडली किंवा ऊन चांगलं असलं, पाणी व्यवस्थित वेळेवर गेलं, तर हे मनाने पण रिकवर होणार आहे. म्हणजे कुठलाही स्प्रे किंवा ड्रेंचिंग करता पण रि रिकवर होणार आहे. पण होते काय की त्याच्यामध्ये दहा ते वीस टक्के झाडांचं नुकसान होण्याची शक्यता राहते. आणि रोग जर आपण तसाच झाडामध्ये मुरू दिला, म्हणजे होऊ दिला, तर अशा वेळेस काय होते की त्याला कमजोरी आली राहते आणि आपण न्यूट्रिशन न दिल्यामुळं पुढचा जो त्याच्यावर इफेक्ट होतो रोगाचा, त्या रोगाला ते लवकर बळी पडतात. कोळी, मिलीबग, कुठल्याही रोगाला लवकरच बळी पडतात. त्यामुळं आपल्याला रोगातून त्याला लवकर रिकवर करायचं असते. म्हणून हे एलेट आणि फेरसची ड्रेंचिंग. आणि फवारणीमध्ये तर तुम्हाला मी मागच्या स्प्रेमध्ये सांगितलेलं आहे, आता पण सांगतो की रेडोमिल गोल्ड किंवा C O C copper oxychloride, त्यासोबत एक कीटकनाशक घेऊ शकतो आपण नागळी, मिलीबग, मावासाठी. आणि एखादा आपण सिलिकॉन घेऊ शकतो, जे की ट्रेस मेंटेन करण्यासाठी चांगलं काम करेल, जे की सिलिकॉन गोल्ड आहे किंवा ऑर्थोसिलिसिक ॲसिड आहे, ऑर्थोसिलिसिक ॲसिड याच्यापैकी तुम्ही काही घेऊ शकता. अशा प्रकारे आपल्याला ह्याचं पुढचं नियोजन करायचं आहे. अशा प्रकारे झालेल्या बागांचं नियोजन पुढचं असं करायचं आहे. तर आज ज्या माहिती आज जी मी माहिती दिली ही जवळपास सर्वच प्रकारच्या बागासाठी, की दुसऱ्या वर्षापासून ते दहाव्या वर्षापर्यंत. आणि जे ज्यांना फळं लागलेले आहे ज्या बागांना, त्यांची ट्रीटमेंट आधीपासून सुरू आहे, त्यामुळे त्यांना एवढा इफेक्ट झालेला नाही आहे. पण ज्यांचं लक्ष नाही किंवा ज्यांना माल फुटलेला नाही त्यांच्यामध्ये अशा पिवळेपणा जास्त जाणवणार. तर त्यांनी घाबरून जाऊ नये. ती ट्रीटमेंट आज करा किंवा पुढच्या आठ दहा दिवसानंतर करा, काही विशेष फरक पडणार नाही. फक्त जर नाहीच केली ट्रीटमेंट तर तुमचं झाडाचं नुकसान होऊ शकतं. बाकी अजून काही विशेष अडचणी असल्यास माझ्याशी कॉन्टॅक्ट करू शकता आणि कमेंटमध्ये अडचणी सांगू शकता किंवा आपलं व्हॉट्सअप नंबर माझा दिलेलाच आहे, त्यावर तुम्ही कमेंट्स करू शकता, तुमच्या अडचणी मांडू शकता. आणि जर आपला प्रायव्हेट सल्ला घ्यायचा असला तर प्रायव्हेट कन्सल्टिंग आपली घेऊ शकता. धन्यवाद.